Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक मखमलाबाद रोड, तवली फाटा, नाशिक या ठिकाणी असलेले जलाराम मतिमंद मुलांचे निवासी विद्यालय या शाळेत मतिमंद अनाथ मुले असून यांच्याकरिता ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या माध्यमातून मानव सेवा हा एक माणुसकीचा भाग असून या उद्देशाने विद्यार्थ्यांसाठी काहीतरी सामाजिक सेवा कार्याचा भाग समजून समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष दादाभाऊ केदारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविण्यासाठी समितीच्या महिला विभागाच्या डॉक्टर अर्चना धोटिंग, राष्ट्रीय कार्याध्यक्ष यांनी मतिमंद मुलांसाठी शालेय साहित्य व खाऊ वाटपाचे नियोजन केले होते. हे कार्य करण्यासाठी समितीचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश धोटिंग, डॉक्टर प्रवीण कुमार चव्हाण, राष्ट्रीय मार्गदर्शक, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य जान्हवी पाटील, नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष वर्षा बोरसे, धनश्री शेळके, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष कस्तुरी पाटील, रुगदेवा घोलप, आमच्या मातोश्री झोटिंगाई उपस्थित होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश निकम, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.